नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माळे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये जे आपण घन, घन वर्ग आणि घातांकाचं जे नवीन प्रकरण चालू केलं आहे त्याचा हा व्हिडिओ क्रमांक दुसरा आहे, लेक्चर क्रमांक 2 आहे. आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण मागील वर्षी काही विचारण्यात आलेले प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, आता प्रश्न अगदी सोपी आहे, तरी पण सुद्धा आपण इथे मागील वर्षी जे काही विचारण्यात आलेले प्रश्न आहे ते बघूया. म्हणजे सुरुवातीला सोपे सोपे प्रश्न बघूया आणि हळूहळू त्याची काठिण्य पातळी जी आहे ते आपण वाढवत नेऊया. ठीक आहे, तर पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न तुम्हाला दिला आहे की 1चा घन अधिक 2चा वर्ग अधिक 3चा घन बरोबर किती. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला नागपूर लोहमार्ग 2023, नागपूर लोहमार्ग पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि तुम्हाला याला पाहता क्षणी सॉल्व्ह करता येते. 1चा घन म्हणजे 1, 2चा वर्ग म्हणजे 4 आणि 3चा घन म्हणजे 27. 4 आणि 1 5, 5 आणि 5 अधिक 27 म्हणजेच किती होतात 32 आणि 32 म्हणजेच पर्याय क्रमांक 2. अगदी सोपा आहे, 5 ते 10 सेकंदात मित्रांनो याचा तोंडी आन्सर निघते. बघा, 3चा घन म्हणजे 27, 2चा वर्ग म्हणजे 4, 1चा घन म्हणजे 1. मग 27 अधिक 4 अधिक 1 म्हणजे 27 आणि 4 31 आणि 1 32 म्हणजे पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, असा हा अगदी सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, चला वळूया दुसऱ्या क्रमांकाच्या प्रश्नाकडे. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे की 11.5चा वर्ग म्हणजे किती. ठीक आहे, 11.5चा वर्ग म्हणजे किती तुम्हाला असा प्रश्न केला आहे. आता बघा, सुरुवातीला तुम्ही 11.5लाच तुम्ही 115 गृहीत धरा. ठीक आहे, 11.5 म्हणजे समजा इथे पॉईंट नाही आहे असं गृहीत धरा, म्हणजे 11.5ला आपण काय लिहूया, 115चा वर्ग. आता 115चा वर्ग म्हणजे 115 गुणिला 115, याच्यात तर खूप वेळ जातो. ठीक आहे, आणि पहिले 5 गुणा, मग या 5 1ला गुणा, मग 5 1ला गुणा, मग 0 घ्या, मग यांनी याला गुणा, यांना याला गुणा, खूप वेळ चालला जाईल मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, सोपी पद्धत म्हणजेच 115 आहे. ठीक आहे, 115चा वर्ग म्हणजे 115 म्हणजेच काय मित्रांनो, तर 100 अधिक 15. ठीक आहे, 115 म्हणजे 100 अधिक 15 आणि 100 अधिक 15चा वर्ग. आता इथे बघा, ए प्लस बी होल स्क्वेअरचा फॉर्म्युला लावा. ए प्लस बी होल स्क्वेअरचं सूत्र काय आहे, a square plus 2ab plus b square. ठीक आहे, ए प्लस बी होल स्क्वेअरचा फॉर्म्युला, ए प्लस बी कंसाचा वर्ग म्हणजे a square plus 2ab plus b square. तर एच्या ठिकाणी आहे 100 आणि बीच्या ठिकाणी आहे 15. मग हे सूत्र जर आपण इथे जर अप्लाय करतो म्हटलं तर काय होईल, 100चा वर्ग म्हणजे 2 0 आहे, 2 0 1 वर 2च्या दुप्पट म्हणजे 4 0 देऊन द्या.
ठीक आहे. त्याच्यानंतर 15 गुणिला 100 म्हणजे 1500, 1500ची दुप्पट म्हणजेच 3000 अधिक 15चा वर्ग म्हणजे 225. तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं की कमीत कमी 20पर्यंत तरी वर्ग लक्षात ठेव असू द्या आणि 20पर्यंत घन लक्षात असू द्या. ठीक आहे, तर त्याच्यासाठी की 15चा वर्ग तुम्हाला चटकन 225 लिहिता येतो. मग आता याची बेरीज करा. बेरीज जर करतो म्हटलं तर 5 0 0 म्हणजेच 5. ठीक आहे, 10,000 अधिक 3000 अधिक 225 म्हणजेच 10,000 आणि 3000 13,000, 13,000 आणि 225 म्हणजेच 13,225. ठीक आहे, 13,225. आता 13,225 येत आहे इथे. इथे बघा पॉईंट नंतर एक संख्या आहे, पण आपण इथे दोन वेळा गुणाकार करतो म्हणजे पॉईंट नंतर तुम्हाला दोन संख्येनंतर पॉईंट द्यावा लागेल, म्हणजे 113.25 आणि 113.25 म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, तर तुम्ही म्हणाल की याला खूप वेळ लागत आहे सर, तर काही वेळ लागत नाही मित्रांनो, मी तुम्हाला हे समजून सांगण्यासाठी एवढा वेळ गेला. बघा तुम्हाला अगदी सोप्या तऱ्हेने काय करायचं आहे, 115 11.5 आहे तर त्याला 115 लिहा, 115चा वर्ग म्हणजेच 100 अधिक 15चा वर्ग. ठीक आहे, 100 अधिक 15चा वर्ग, 100 अधिक 15चा वर्ग म्हणजे 100चा वर्ग म्हणजे 10,000 अधिक 3000. ठीक आहे, 1500 गुणिले दुप्पट 3000 अधिक 15चा वर्ग म्हणजे 225, 10,000 आणि 3000 13,000, 13,225, 13,225 आणि 2 नंतर पॉईंट द्या, म्हणजेच तुमचा पर्याय क्रमांक 1 निघेल. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला मीरा भाईंदर चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि अत्यंत सोपा आहे मित्रांनो. ठीक आहे, असं काही फारसं काही ह्याच्यात वेगळं नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3. आता प्रश्न क्रमांक 3 सुद्धा 5 ते 10 सेकंदात सॉल्व्ह केला जातो, जर तुम्हाला वर्ग आणि वर्गमूळ व्यवस्थित माहीत असेल तर. वर्गमुळात 625 म्हणजे किती 25 वजा वर्गमुळात 196 म्हणजे किती 14 आणि 25 मधून 14 गेल्यास 11, 11 म्हणजेच काय ऑप्शन क्रमांक 4. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 जे आहे 11 याचं उत्तर येत आहे, जे तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे की संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. आणि बघा 5 ते 10 सेकंदात सॉल्व्ह होतो, म्हणजेच तुम्हाला सरळ सरळ काय करायचं, 625 म्हणजेच काय 25 वजा 14, 25 वजा 14 म्हणजे 11. ठीक आहे, अगदी सोपे प्रश्न आहे मित्रांनो, जे पोलीस भरतीमध्ये जे विचारण्यात येतात प्रश्न अगदी कमी लेवलचे किंवा अगदी सोपी प्रश्न विचारण्यात येतात. ठीक आहे, तर हे झाले प्रश्न क्रमांक 1, 2, 3. पहिला प्रश्न नागपूर लोहमार्ग पोलीस, दुसरा प्रश्न मीरा भाईंदर चालक 2023 आणि तिसरा प्रश्न छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेले हे प्रश्न अगदी सोपे प्रश्न आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो याच्या व्यतिरिक्त किंवा आणखी काही प्रश्न बघूया, यावर जे डिपेंड आहे, यावर जे आधारित जे प्रश्न आहे ते आणखी बघूया. तर चला बघूया प्रश्न क्रमांक 4.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 तुम्हाला विचारलेला आहे, वर्गमुळात 9चा वर्ग अधिक वर्गमुळात 4चा वर्ग वजा वर्गमुळात 2चा वर्ग. ठीक आहे, हा प्रश्न नागपूर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, वर्गमुळात 9चा वर्ग अधिक वर्गमुळात 4चा वर्ग वजा वर्गमुळात 2चा वर्ग. अशा वेळेला तुम्हाला काय करायचं असते बघा, जेव्हा वर्ग आणि वर्गमूळ एकाच वेळी दिलेले असतात, ठीक आहे, म्हणजेच 9चा वर्ग म्हणजेच वर्गमुळात 9चा वर्ग किंवा वर्गमुळात 9चा वर्ग, ठीक आहे, वर्गमुळात 9चा वर्ग किंवा वर्गमुळात 9चा वर्ग असा जर दिला तर नेहमी लक्षात ठेवा वर्ग आणि वर्गमूळ काय होतात, कॅन्सल होतात. म्हणजे इथे सुद्धा 9 येईल आणि इथे सुद्धा उत्तर 9 येईल. ठीक आहे, तर वर्ग आणि वर्गमूळ दिले असेल तर ते काय होतात, कॅन्सल होतात. वर्ग वर्गमूळाशी काय होईल, कॅन्सल होईल. म्हणजे इथे राहिलं काय फक्त 9, 4 आणि 2. मग 9 4 13, 13मधून 2 गेल्यास 11 आणि 11 म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2. बघा मित्रांनो, किती सोपा प्रश्न आहे, म्हणजे तुम्हाला सरळ सरळ याचं उत्तर म्हणजे पेन न उचलता याचं उत्तर काढता येईल. तुम्हाला काय करायचं आहे, 9 अधिक 4 13, 13मधून 2 वजा करा म्हणजे उत्तर किती येणार आहे, तर 11 याचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, असा हा प्रश्न क्रमांक 4 आहे. त्याचप्रमाणे आता प्रश्न क्रमांक 5 बघा. प्रश्न क्रमांक 5 सुद्धा देखील खूप सोपी आहे, तुम्हाला जर हा व्यवस्थित माहीत असेल तर. बघा काय दिला आहे प्रश्न क्रमांक 5 मध्ये, असा तुम्हाला जर प्रश्न दिसला तर घाबरून जायची काहीही आवश्यकता नाही आहे. ठीक आहे, हा प्रश्न अकोला चालक 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. तर बघा प्रश्न काय म्हणतो, वर्गमुळात 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक वर्गमुळात 108 अधिक वर्गमुळात 154 अधिक वर्गमुळात 25. ठीक आहे, आता सर्वात छोटा म्हणजे सर्वात आतमधला वर्गमूळ कोणता आहे, तर हा आहे 225चा. मग एक एक वर्गमूळ आपण सॉल्व्ह करत जाऊ. वर्गमुळात 225 म्हणजे किती मित्रांनो, 15 आणि 15 अधिक 154 म्हणजेच किती, 169. 154 अधिक 15 म्हणजेच किती, 169. तर बघा मी डायरेक्ट लिहितो, 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक वर्गमुळात 108 अधिक वर्गमुळात 54 अधिक 15 म्हणजेच 169. ठीक आहे, आता 169 म्हणजेच काय, 169चं वर्गमूळ किती लिहिते, तर मी ते डायरेक्ट लिहितो 13. 108 अधिक 13 किती होतात मित्रांनो, 108 अधिक 13 म्हणजेच एक 11 आणि 10 21, म्हणजे मी इथे बघा किती लिहितो मग 121. परत 121चा वर्ग किती येतो, 11 येतो, म्हणजे हा सुद्धा कॅन्सल होऊन जाईल. 25 अधिक 11 म्हणजे किती होतात, ते होतात वर्गमुळात 36. परत बघा 10 अधिक वर्गमुळात 36 म्हणजे काय, 6 आणि वर्गमुळात 10 अधिक 6 म्हणजे 16, 16चं वर्गमूळ किती तर 4 येते, ऑप्शन क्रमांक 4. ठीक आहे, अत्यंत सोपा आहे. आता तुम्ही म्हणाल की हा प्रश्न आम्हाला समजला नाही सर. ठीक आहे, मी तुम्हाला हे एकदम शॉर्ट मेथडने सांगितलं.
बघा शॉर्ट मेथडने जर ज्यांचा अभ्यास चांगला आहे त्यांनी काय करायचं आहे, इथे बघा 15, 15 अधिक 54 म्हणजे 169, 169चं वर्गमूळ म्हणजे किती, 169चं वर्गमूळ किती निघत आहे मित्रांनो, 169चं वर्गमूळ निघत आहे 13, 13 अधिक 13 अधिक 108, 13 अधिक 108 म्हणजे किती, 121, 121चं वर्गमूळ 11, 11 अधिक 25 म्हणजे 36, 36चं वर्गमूळ 6, 6 अधिक 10 म्हणजे 16, 16चा वर्गमूळ 4. ठीक आहे, तोंडी उत्तर निघते मित्रांनो. बघा काय करायचं तुम्हाला, हे 10 आहे, 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक वर्गमुळात 108 अधिक वर्गमुळात 154 अधिक याचा जर आपण वर्गमूळ काढून टाकलं 225चं तर किती येईल, इथे 15 येईल. ठीक आहे, परत बघा वर्गमुळात 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक वर्गमुळात 108 अधिक वर्गमुळात 154 अधिक 15 किती, 169, 169चा वर्गमूळ किती मित्रांनो, तर 169चा वर्गमूळ तुम्हाला आत्ता सांगितलं मी किती येतात, ते येतात 13. ठीक आहे, मग परत बघा 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक वर्गमुळात 108 अधिक 13 किती होतात, 121 होतात. ठीक आहे, मग 121चं वर्गमूळ किती, इथे लिहितो मी 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक वर्गमुळात 121 म्हणजे किती मित्रांनो, 11. ठीक आहे, परत बघा 10 अधिक वर्गमुळात किती येत आहे, 25 अधिक 11 36, 36चं वर्गमूळ किती, तर 10 अधिक 6 म्हणजे वर्गमुळात 16, वर्गमुळात 16 म्हणजेच किती, 4. ठीक आहे, असा हा प्रश्न आहे अकोला चालक 2023मध्ये. आणि हा प्रश्न न पाहता न पेन उचलता तोंडी याचं उत्तर निघते. बघा 225 म्हणजे किती, 15, 15 अधिक 154 म्हणजे किती, 169, 169चं वर्गमूळ किती, तर ते येतात 13, 13 अधिक 108 म्हणजे किती, 121, 121चं वर्गमूळ किती, 11, 11 अधिक 25 म्हणजे 36, 36चं वर्गमूळ म्हणजे किती, 6, 6 अधिक 10 म्हणजे किती, 16, वर्गमुळात 16 म्हणजे किती, 4. ठीक आहे, असा हा अत्यंत महत्त्वाचा आणि सोपी देखील प्रश्न आहे. हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक 5. आता प्रश्न क्रमांक 6 बघा. प्रश्न क्रमांक 6 मध्ये तुम्हाला दिला आहे पुणे शहर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नासाठी तुम्हाला सूत्र वापरायचं आहे n गुणिला n गुणिला n अधिक 1 चा वर्ग भागेला 2. ठीक आहे, n गुणिला n plus 1 भागेला 2चा वर्ग, होल वर्ग. ठीक आहे, कंसाचा वर्ग घ्या इथे, हा जो वर्ग आहे हा वर्ग काय राहील, कंसाचा वर्ग राहील. आता n म्हणजे काय, तर सर्वात शेवटचा नंबर. ठीक आहे, तुम्हाला इथे बघा 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन अधिक 4चा घन अधिक 5चा घन अधिक 6चा घन अधिक 7चा घन अधिक 8चा घन अधिक 9चा घन, या सर्वांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. तर एक एक जर आपण घन काढत बसलो आणि त्याची बेरीज करत बसलो तर त्याला खूप वेळ लागणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला सूत्र वापरायचं आहे एन गुणिला एन अधिक 1 भागेला 2चा वर्ग. ठीक आहे, आता एन म्हणजे सर्वात शेवटची नंबर घ्यायचा, म्हणजे किती, एन बरोबर किती, 9. ठीक आहे, एन म्हणजे सर्वात शेवटचा नंबर. समजा इथे 10चा घन, तर तुम्हाला एनची व्हॅल्यू 10 घ्यावं लागेल, लक्षात असू दे. ठीक आहे, मग बघा एन म्हणजे 9 गुणिला एन अधिक 1 म्हणजे 9 अधिक 1 किती, 10, 10 भागेला किती, 2, आणि त्याचा काय वर्ग, 5 1 5 किंवा बे 1 बे, बे पंच 10, 9 5 45चा वर्ग. ठीक आहे, 45चा वर्ग. आणि तुम्हाला सांगितलं आहे मी की 45चा वर्ग कसा काढायचा, तर बघा 5चा वर्ग 25, 4चा वर्ग 16, 5 चौक 20, 20 दोन्ही 40, म्हणजे हे येतात 5 2 6 4 10 0 हातचाला 1, 1 आणि 1 2, म्हणजे 2025. 2025 म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, बघा परत वर्ग कसा काढायचा आहे मित्रांनो. वर्ग काढण्यासाठी तुम्हाला 5चा वर्ग 25, 4चा वर्ग 16, ठीक आहे, 16 25 लिहिलं. आता 4 पंच, 4 पंच 20 आणि 20ची दुप्पट किती लिहायची आहे, 40, म्हणजेच इथे काही नाही म्हणजे 0 आहे, 5 0 5 2, 2025, ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, याचप्रमाणे मला एक सांगा, समजा तुम्हाला 47चा वर्ग काढायचा आहे, कसा काढाल? साती साती 49, 4 चौक 16, 7 चौक 28, 28 दोन्ही 56, 9 5 6 4 10 0 हातचाला 1, त्याच्यानंतर 6 1 7 5 12 2 हातचाला 1, 2209. 47चा वर्ग किती, 2209. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला 7 चौक 28, 28चा वर्ग 56. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला 47चा वर्ग म्हणजे कुठल्याही संख्येचा वर्ग इझिली कॅल्क्युलेट करता येतो. हे झाले मित्रांनो प्रश्न क्रमांक 4, 5 आणि 6. पुणे शहर पोलीस 2023 हा प्रश्न, अकोला चालक 2023, नागपूर पोलीस 2023 असे प्रश्न हे विचारण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये म्हणजे हा आपला लेक्चर क्रमांक 2 आहे, वर्ग घन आणि घातांकाचा लेक्चर क्रमांक 2 आहे आणि यामध्ये आपण मागील वर्षी विचारण्यात आलेले 6 प्रश्न कव्हर केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण बाकीचे प्रश्न बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.